T20 world cup नंतर आता भारताने चॅम्पियन्स ट्रॉफीवर आपलं नाव कोरलं आहे. संपूर्ण स्पर्धेत सलग विजय मिळवून आपले वर्चस्व निर्माण केले आहे. बॅटिंग, बॉलिंग, फिल्डिंग तिन्ही फॉर्मॅटमध्ये उत्तम कामगिरी करत रोहित शर्माच्या शिलेदारांनी न्यूझीलंडला हरवत विजेतेपद पटकवलं. परंतु टीम इंडियाने पाकिस्तानमध्ये खेळण्यास नकार दिला आणि भारताच्या सर्व मॅचेस दुबईमध्ये झाल्या. परंतु यावरून टीका आणि वाद निर्माण झाला आहे. अनेक आजी माजी प्लेयर्सनी यावर टीका केली आहे. न्यूझीलंडच्या केन विल्यम्स आणि रचित रवींद्रचं म्हणणं होतं की टीम इंडिया त्याच्या सगळ्या मॅचेस दुबईच्या ग्राउंडवर खेळते, याचाच त्यांना फायदा होतोय. तर साऊथ आफ्रिकेचा डेव्हिड मिलर म्हणतो की दुबई, लाहोर असा प्रवास करून आम्ही थकलो, त्यामुळे फायनलसाठी तरी पाठिंबा आमचा न्यूझीलंडला असेल. ICC म्हणजेच BCCI अशी टीका झाली. परंतु सुरक्षेच्या कारणास्तव भारत सरकारने पाकिस्तानात खेळायला परवानगी न दिल्याने भारताच्या सर्व मॅचेस या ICCला दुबईत घ्याव्या लागल्या होत्या. भारतीय टीमला एकाच ग्राउंडवर खेळण्याचा ॲडव्हान्टेज मिळाला अशी चर्चा झाली. परंतु चर्चा काही झाल्या असल्या तरी रोहित शर्माच्या नेतृत्वात भारतीय संघाने सर्वोत्तम कामगिरी केली आहे. या स्पर्धेत भारतीय स्पिनर्सने चांगलीच कमाल केली. रोहित शर्मासह विराट कोहली, गिल, अय्यर, पांड्या, राहुल या सर्वांनीच आपलं या विजयात योगदान दिलं. मुख्य गोलंदाज जसप्रीत बुमराह नसताना देखील सुद्धा भारतीय गोलंदाजांनी चांगली कामगिरी केली. रोहित शर्माच्या नेतृत्वामुळेच हा विजय शक्य झाला असं बोललं जात आहे. त्यामुळे संपूर्ण भारतात हा विजयी जल्लोष साजरा केला जात आहे. T20 world cup नंतर आता चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकल्याने भारताचा cricket विश्वात अजून दबदबा निर्माण झाला आहे. टीम इंडियाच्या या विजयाबद्दल तुम्हाला काय वाटतं? बिंदास्त बोला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.